मेटकरी मेट काय त्या अमोल मेटकरीच्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखं बळा लागलंय तुझी बाजार लिहून ठेवू रे मेटकरी घरात अरे तू आयपीएस मॅडम चे कागदपत्र चेक करायला निघाला तू युपीएससी ला पत्र देतोय अरे अमोल मेटकरी अरे तू ज्या अजित पवार अजित पवारांच्या जीवावर जी, जी, जी उडतोय ना त्या अजित पवारांना सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला त्याची कागदपत्र देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब मागतात या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मागतात अहो तेवढंच नाही या देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेबांनी मागितलं तेवढ्यावर न थांबता संपूर्ण महाराष्ट्रातली जनता अजित पवारनं सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेली कागदपत्र मागते तुम्ही कागदपत्र शेवटी दिली नाही तुम्ही शिफूट घालून तुम्ही तिकडं पक्ष फोडून तुम्ही जाऊन बसला भाजपच्या ताकात आणि तुम्ही कोणत्या थोबाड घेऊन तुम्ही कोणत्या तोंडाने कागदपत्र आय पी एस मॅडमला मागताय या माध्यमातून मला दादा तुम्हाला विचारायचं आहे अहो दादा तुम्ही ज्या कार्यकर्त्यांनी फोन लावून दिला ती कार्यकर्ता प्युअर बेवडाय हो, संत्र हातबट्टी हाणणारा गांजा फुकणारा चरस फुकणारा त्याचं एवढं व्हिडिओ व्हायरल झाले तर अहो त्याच्यावरती मर्डरचे गुन्हे आहेत तीनशे दोनशे त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा आहे ह्या असल्या पहिल्या चिंदे चोराला गुन्हेगाराला पहिल्यांदा त्याला तडीपार करण्यापेक्षा त्याला एनपीडी लावण्याची तुम्ही कारवाई करा ही तुम्ही आय पी एस अधिकाऱ्यांना त्या अंजनी मॅडमांना त्यांना आदेश करा ह्या हर खोर माणसाचीन एनपीडी अंतर्गत कारवाई करून त्याला जेलमध्ये टाका